नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच अठ्ठावीस मेला माननीय श्री संग्रामसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त संग्राम केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या अमरापूर फाटी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एका सर्जा देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, दुसरा किंग सुंदर देखील आजच्या या मैदानामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाचा व दुसरा किंग सुंदरचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, आजच्या अमरापूर फाटी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाचा पायरा हा मुरुमकरांच्या सुंदरसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दुसरा किंग सुंदरचा पायरा हा कबालीसोबत असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या अमरापूर फाटी मैदानामध्ये सर्जाचे व सुंदरचे नियोजन रणजित निंबाळकर सरांनी खूप सुंदररित्या केले आहे. त्यामुळे नक्कीच आज सर्जा व सुंदर आपल्याला गुलालामध्ये दिसतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.